त्याचबरोबर तास क्रमांक 5 वरून आली गाडी ओम साईराम प्रसन्न गणेश फ्लावर, 4 वरून पाहिली गाडी स्वराज्य कलेक्शन सातारा, 3 वरून पाहिली गाडी नागचा प्रसन्न मोहिलचे धुमाळ सुसगाव, 2 वरून पाहिली गाडी मेरुलिंग प्रसन्न दुदुस्करवाडी आणि 1 वरून पाहिली गाडी सुंदर जाकीर ग्रुप मर्डे. या 6 गाड्यांना पंचांनी व्हिडिओ शूटिंगच्या मदतीनं फॉल निकाल दिलेला आहे आणि 2 गाड्यांच्या मध्ये लढत झाली प्रथम आणि द्वितीय मध्ये. त्यामध्ये तास क्रमांक 7 वरून पाहिली गाडी वेताबू अवसर गोरमाळ गराळे प्रज्वल शेठ दगडे लक्षा ग्रुप बावधन या गाडीचा द्वितीय क्रमांकाला आणि बाबाराजे केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 मधून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न कानिफनाथ प्रसन्न बापूसाहेब भावे वाघोली कळंबी या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सर्व बैलगाडी मालकाचा चालकांचं अभिनंदन. आणि लक्षात घ्या, ज्या गाड्या फॉल झालेल्या आहेत त्या बैलगाडी मालकांनी लक्षात घ्यायचे 3 पासून 8 पर्यंत म्हणजे 6 गाड्या, या 6 गाड्यांची रक्कम एकत्रित केली जाईल आणि 6 गाड्या वितरित केली जाईल, याची नोंद बैलगाडी मालकांनी घ्या. आणि गाडीला चिठ्ठ्या टाकल्या जातील, बकरं हे काय ते सगळं सगळ्यांना आयोजक कमिटी त्या पद्धतीनं देईल. धन्यवाद. चला 1 आणि 2 बाबाला ते बक्षीस.